हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक कथाच पाहणार आहोत. तर ह्या ही कथा अशी आहे, ह्या कथेतून आपल्याला असे समजणार आहे की आपण आयुष्यात कोणत्या चुका न केल्या पाहिजे. तर मित्रांनो, आपण अशा काही चुका करतो ज्याचा आपल्याला नंतर पश्चाताप होतो. जेव्हा आपल्याला आपली चूक कळते तेव्हा खूप उशीर झालेला असतो, तोपर्यंत आपण उद्ध्वस्त होतो. मग आयुष्यात अशा कोणत्या चुका आहेत ज्याबद्दल आपल्याला माहीत नाही की त्या चुका आपले काय नुकसान करते. आजच्या या कथेत माणसाच्या अशा कोणत्या चुका आहेत ज्या त्यांच्या या कचऱ्यामुळे त्यांचा नाश करतात हे शोधून काढलं तर आपलं आयुष्य खूप सुखी होऊ शकतं. काही काळापूर्वीची गोष्ट आहे. एक श्रीमंत सेठ एका गावात राहत होता. त्या सेठला सर्व प्रकारच्या सुखसोयी होत्या, पण त्याला मूल नव्हते. मुलाच्या दुःखाने तो नेहमी काळजीत असायचा. मग एके दिवशी त्याला कळाले की त्याची बायको गरोदर आहे. तो खूप आनंदी होतो. मग तो त्याच्या पत्नीची चांगली काळजी घेतो. अशा प्रकारे एके दिवशी त्यांच्या घरी एक मुलगा जन्माला. सेठच्या मुलाच्या जन्मावर त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी संपूर्ण शहरात मिठाई वाटली आणि त्यांच्या आनंदाला थाराच उरला नाही. आणि लवकरच त्यांचा मुलगा मोठा झाला आणि सेठने आपल्या मुलाला गुरुकुलात पाठवायचे ठरवले, जेणेकरून तो अभ्यास करून विद्वान बनू शकेल. त्याचा मुलगा अजून मोठा झाला नव्हता, पण त्याने आपल्या मुलाला अगदी लहान वयातच गुरुकुलात पाठवले. गुरुकुलात त्या मुलाला चांगले शिक्षण मिळायचे. आपल्या गुरूंच्या सर्व आज्ञेचे तो पालनही करायचा. अशा स्थितीत तो मुलगा सगळ्यात मोठा झाला. गुरुकुलाचा होतकरू विद्यार्थी. त्यात मुलाने सर्व वेद पुराण शास्त्रे शिकली आणि तो मोठा विद्वान झाला. त्या मुलाने लहान वयातच सर्व ज्ञान मिळवले, याचा गुरूंनाही खूप आनंद झाला. पण म्हणतात ना, कुणाचा काळ कधी बदलेल सांगू शकत नाही. असाच एक दिवस काही नैसर्गिक आपत्तीमुळे त्याचे आई वडील मरण पावले आणि जेव्हा त्याचे आई वडील वारले त्यामुळे त्या मुलाचे शिक्षण पूर्ण झाले नाही. आणि जेव्हा त्या मुलाला बातमी कळाली की त्याचे आई वडील आता या जगात नाहीत आणि त्यांचे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे, तेव्हा त्या मुलाने संसाराच्या आसक्ती सोडल्या. गुरुकुलातून शिक्षण पूर्ण करून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणासाठी व्यतीत केले. आणि शिक्षण पूर्ण झाल्यावर तो मुलगा संन्यासी झाला आणि तो संसारापासून दूर हिमालयाच्या जंगलात गेला. आता बराच काळ तपश्चर्या करून त्या साधूने लोकांना शिकवायला सुरुवात केली. दूरवरून लोक त्याच्याकडे शिक्षणासाठी येऊ लागले आणि अनेक लोक त्याच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांच्याकडे येऊ लागले.
त्या तपस्वीने सर्व लोकांच्या समस्या अगदी सहज सोडवल्या होत्या. त्यामुळे तो संपूर्ण राज्यात आता प्रसिद्ध झाला होता. परंतु तो त्या नगरीमध्ये राहत होता त्या नगरचा राजा एक क्रूर व्यक्ती होता. राजाला जेव्हा त्या तपस्वीची माहिती मिळाली त्या राजाने त्याला भेटायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा त्या संन्याशाला भेटायला आपल्या वाड्यातून बाहेर पडला आणि नंतर संन्याशाच्या झोपडीबाहेर पोहोचला. तेथे पोहोचल्यावर राजाने त्या संन्याशाला पाहिले तेव्हा राजा संन्याशाच्या चेहऱ्याकडे बघतच राहिला. त्या भिक्षुपाशी पोहोचल्या पोहोचल्यावर एक वेगळीच कुशाग्रता होती. तेव्हा राजाला अपार शांतता वाटली. त्या राजाने त्या भिक्षूला नमस्कार केला आणि त्याच्याजवळ बसून त्याच्याशी बोलू लागला आणि पहिल्याच भेटीत त्या भिक्षूचे व्यक्तिमत्व पाहून राजा प्रभावित झाला. असे झाले की तेव्हापासून त्याने चांगुलपणाच्या मार्गावर चांगल्या चालण्याचा निर्णय घेतला आणि मनात विचार सुरू झाला की इतक्या छोट्या भेटीत विश्वस्त मला खूप बदलू शकतो, तो माझ्यासोबत कायम राहिला तर माझे जीवन बदलेल. आणि हा विचार करून राजा संन्यासीला महालात जाण्याची विनंती करू लागला. मग राजा संन्यासाला घेऊन राजवाड्याच्या दिशेने निघाला. राजवाड्यात राजाने भिक्षूचा सन्मान केला आणि त्यानंतर राजाने भिक्षूला त्याच खोलीत जेवायला लावले. पूजेनंतर भिक्षूने राजाचे आभार मानले आणि राजाला निघून जाण्यास परवानगी मागितली. परवानगी मागितल्यावर राजाने सांगितले की तुमची इच्छा असेल तर तुम्ही या महालात राहू शकता. तुमची येथे कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि तुम्ही इथे राहिल्यास आमच्या प्रजेला ते आवडेल आणि आम्हालाही आवडेल. आणि साधूने राजाचे हे बोलणे स्वीकारले. यानंतर राजाने सेवकांना साधूला बागेत राहण्यासाठी अन्न, वस्त्र इत्यादींची व्यवस्था करण्यास सांगितले. झोपडीत राहून साधूची बरीच वर्ष गेली आणि या काळात राजाने त्यांची खूप सेवा केली. एकदा काही महत्त्वाच्या कामामुळे राजाला दुसऱ्या राज्यात जावे लागले, म्हणून साधूची सेवा करण्यासाठी एका सेवकाची नियुक्ती केली आणि तो राजा निघून गेल्यावर तो आजारी पडला आणि आपल्या घरी गेला आणि परत आलाच नाही. राजा परत आल्यावर त्यांनी साधूला विचारलं की तुम्हाला काय झालं, तुम्ही इतक्या रागाने निघून का गेलात? तेव्हा साधू म्हणाला की तुम्ही निघून गेल्यानंतर माझ्या तब्येतीची कोणी काळजी घेतली नाही, सर्वांनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला क्रोध आल्यामुळे मी माझ्या घरी आलो. तेव्हा राजाने साधूची माफी मागितली आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो. मला क्षमा करा आणि तुमचा राग शांत करा आणि कृपा करून मला सांगा की तुमचे दुःख काय आहे.
हे ऐकून संन्यासी म्हणाले की तू गेल्यानंतर मला येथे अडचणी आल्या, मला जेवण दिले नाही आणि मी बरेच दिवस उपाशी राहिलो. इथे कोणीही येऊन मला विचारले नाही की मी कसा आहे. हे ऐकून राजांना राजाला पुन्हा लाज वाटून त्या भिक्षूला म्हणाला, हे गुरुदेव, आजच्या नंतर अशी चूक होणार नाही. आणि यानंतर प्रकरण शांत झाले. जेव्हा राजा आणि संन्यासी यांच्या चर्चा चालू होती तेव्हा राणी देखील गुप्तपणे हे सर्व ऐकत होती आणि सर्व काही पाहतही होती. त्यानंतर राजाने त्या तपस्वीला तक्रार करण्याची संधी दिली नाही आणि त्याला खूप आनंद झाला आणि खूप सेवा केली. पण काही दिवसांनी राजाला पुन्हा काही महत्त्वाच्या कामासाठी राज्याबाहेर जावे लागले. पण यावेळी राजाने राज्याबाहेर जाण्यापूर्वी त्यांच्या राणीला सांगितले की जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतः संन्यासीची काळजी घ्याल. हे ऐकून राणी म्हणाली की महाराज, तुम्ही चिंता न करता जा, मी संन्यासी महाराजांची चांगली सेवा करेन. त्यानंतर राणीने जे संन्यासी अन्न खात होता ते बनवून त्याला दिले. पण एके दिवशी राणी आंघोळीला गेली आणि भिक्षूला जेवण द्यायला विसरली. नंतर संन्यासीला वाटले की आपण स्वतः राजवाड्यात जाऊन पाहावे, जेवण अजून का आले नव्हते. आणि मग तो महालात पोहोचला. महालाच्या आत शिरल्यावर त्याची नजर राणीवर पडली. राणीचे लांब दाट काळे केस जे तिच्या कमरेवर होते, तिचे भेदक डोळे फडफडत होते. तिची हरणीसारखी चाल पाहून संन्यासी बघतच राहिला. राणीचे एवढे सुंदर रूप पाहून संन्यासी चकित झाला आणि राणीचे सौंदर्य त्या तपस्वीच्या मनात शिरले आणि तो काहीही न बोलता आपल्या झोपडीत परतला. त्याच्या या विचारामुळे त्या साधूने बरेच दिवस काहीही खाल्ले नाही. त्यामुळे तो खूप अशक्त झाला. नंतर काही वेळाने राजा परत आला आणि जेव्हा त्याला भिक्षूची अवस्था कळली तेव्हा तो साधूला भेटायला थेट त्याच्या झोपडीत गेला आणि म्हणाला, गुरुदेव, काय तुम्हाला काय झालं आणि तुम्ही इतके अशक्त का झाला आहात? शेवटी तुम्हाला कशाची काळजी वाटते? कुठल्या खोल विचारात बुडून बसले आहात? माझ्याकडून काही चूक झाली का? मग हे ऐकून साधू म्हणाला, नाही राजन, तू काही चूक केली नाही. राजा म्हणाला, मग काय हरकत आहे, तुम्हीच सांगा. हे ऐकून तपस्वी राजाला म्हणाला, हे राजा, तुझ्या राणीचे अप्रतिम सौंदर्य पाहून मी तिच्या विचारात हरवून गेलो आणि आता मी राणीशिवाय राहू शकत नाही. विचार करून राजा त्या तपस्वीला म्हणाला, मी तुम्हाला राणी देईन. हे ऐकून तपस्वी खूप आनंदी झाला. मग राजा संन्याशांसह राजवाड्यात पोहोचला. त्या दिवशी राणीने अतिशय सुंदर कपडे घातले होते. तेव्हा राजाने राणीला सांगितले की या साधूला मदत करा, तो खूप अशक्त झाला आहे आणि मला डोक्यावर शाण्या माणसाच्या हत्येचा कलंक लाग कलंक लागू द्यायचा नाही आहे. राजाचे म्हणणे ऐकून राणीने राजाला विचारले, या साधूच्या दुःखाचे कारण काय आहे? तेव्हा राजाने राणीला सांगितले, साधू तुमच्या अद्भुत सौंदर्याने वेडे झाले आहेत. राजाचे हे बोलणे ऐकून राणी म्हणाली, आता तुम्ही काळजी करू नका, सर्व काही माझ्यावर सोडा. आता मला काय करायचं आहे ते मला माहीत आहे आणि त्यामुळे तुम्हाला साधूच्या हत्येचे पापही लागणार नाही ना माझी पवित्रता नष्ट होणार. त्यानंतर संन्यासी राणीसोबत झोपडीत पोहोचला. झोपडीत शिरून राणी संन्यासाला म्हणाली, आम्हाला राहण्यासाठी घर हवे आहे, आम्ही या झोपडीत राहू शकत नाही. हे ऐकून संन्यासी राजाकडे गेला आणि राजाला म्हणाला की हे राजा, आम्हाला राहण्यासाठी घर हवे आहे. साधूचे म्हणणे ऐकून राजाने त्याच्यासाठी घर बनवले. मग साधू राणीला घेऊन घरी पोहोचला. तेव्हा राणी म्हणाली, हे घर खूप घाणेरडे आहे आणि त्याची अवस्था खूपच वाईट आहे, मी या घरात राहू शकत नाही. मग साधूने पुन्हा राजाला सांगून घराची परिस्थिती नीट करून घेतली. त्यानंतर राणी घरात गेली आणि आंघोळ करून अंथरुणावर आली. मग साधूही पलंगावर आला. त्यानंतर राणी त्या साधूला म्हणाली की तू कोण होतास हे तुला माहीत आहे आणि तू आता काय बनला आहेस याची तुला जाणीव आहे का? तू एक महान साधू होतास ज्याच्यासाठी राजा स्वतः सर्व सोयी पुरवत असे. असा साधू ज्याच्याकडे दुरून लोक ज्ञान मिळवण्यासाठी येत असत, जो लोकांना मार्ग दाखवत असे, सत्याचा, जो लोकांच्या समस्या सोडवायचा, ज्याला सर्वजण श्रेष्ठ गुरु मानू लागले, ज्याला लोक देव मानून पूजायचे, आणि आज तुझ्या वासनेमुळे तू माझा गुलाम झाला आहेस. राणीचे हे सर्व शब्द ऐकून त्या तपस्व्याला धक्का बसला आणि तो जोरात रडू लागला आणि त्याच्या मनात आले, तो एक साधू आहे आणि तो हे सर्व काय करत आहे? तो या सर्व सुख सोयी सोडून वासनेमध्ये अडकला होता. जेव्हा साधू शुद्धीवर आला तेव्हा तो मोठमोठ्याने रडू लागला आणि ओरडूही लागला आणि त्याने राणीची क्षमा मागितली. तो राणीला म्हणाला, राणी तुम्ही आता चला, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला राजाकडे सोडून येतो. भिक्षूचे म्हणणे ऐकून राणीने भिक्षूला विचारले, हे गुरुदेव, माझ्याही मनात एक प्रश्न निर्माण होत आहे, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. साधू म्हणाले, विचार, तुझा काय प्रश्न आहे? तर राणी म्हणाली, त्या दिवशी तुम्हाला जेवायला मिळाले नाही तर तुम्ही खूप रागावला होतात आणि तेव्हापासून मला तुमच्या वागण्याबद्दल जाणवत आहे. गुरुदेव, असे का झाले? तुम्हाला एवढा राग का आला? राणीचे म्हणणे ऐकून भिक्षू म्हणाले, मी वनात असताना मला वेळेवर जेवण मिळत नसे, पण जेव्हा मी वाड्यात आलो तेव्हा मला सर्व सुखसोयी मिळाल्या आणि मग मला या सुखसोयींची सवय झाली आणि मला त्याबद्दल अजिबात आदर नाही अशी आसक्ती निर्माण झाली आणि मग ते मिळवण्याचा लोभ निर्माण झाला आणि तो न मिळाल्याने माझ्यातच क्रोध निर्माण झाला. त्या साधूने पुढे सांगितले, इच्छापूर्तीने मला वासनेच्या दारात आणले आणि त्यानंतर मी तुझ्याकडे आकर्षित झालो. तो तपस्वी राणीला घेऊन राजाकडे पोहोचला आणि म्हणाला, हे राजा, मला क्षमा कर, मला माझी चूक कळाली आहे. तुझी राणी मी तुला परत देतोय. मला हे सर्व नको आहे. मी वश होऊन हे चुकीचे कृत्य करणार होतो. माझी इच्छा आणि माझे जीवन पवत होतो, पण आता मला सर्व काही समजले आहे. त्यानंतर साधू राजाला म्हणाला की हे राजन, मनुष्याच्या या या चार सवयीमुळे तो पूर्णपणे बर्बाद होऊ शकतो. ज्यांचा ह्यावर ताबा असतो तो दुःख आणि संकटापासून वाचतो आणि जो या चार अपराधींवर नियंत्रण ठेवू शकत नाही तोच विनाशाच्या उंबरठ्यावर पोहोचतो. हे ऐकून राजा म्हणाला, गुरुदेव, मला त्या चार सवयी सांगा ज्याच्यामुळे मनुष्य वाया जातो. अशा माणसाचा नाश करणाऱ्या चार सवयी सांगा. मग साधूने राजाला चार सवयी सांगितल्या ज्या माणसाचा नाश करतात. हे राजा, मनुष्याचा नाश मनुष्याचा नाश करणारी पहिली सवय म्हणजे त्याची इच्छा. कारण जगातील प्रत्येक व्यक्तीमध्ये इच्छा ही पहिली गोष्ट आहे. हा एक दोष आहे आणि जो व्यक्ती आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवू शकत नाही तो आयुष्यात कुठेही यशस्वी होऊ शकत नाही. कारण त्याची एक इच्छा पूर्ण होताच तो दुसऱ्या इच्छेकडे जाऊ लागतो आणि दुसरी पूर्ण झाल्यास तो तिसऱ्या इच्छेकडे जातो. हे त्याच्या मनात जागृत होते आणि मग तो करत असताना इच्छावर नियंत्रण न राहिल्यामुळे माणसाला समाधानाची भावना मिळत नाही आणि तो या सापळ्यात अडकून राहतो, दुःखी राहतो. म्हणूनच राजन, जेव्हा आपल्या मनावरही आपला ताबा असेल आणि आपले मन आपल्या ताब्यात असेल तरच आपल्याला आनंद मिळतो. मग आपल्याला जे हवे आहे ते आपल्या बाबतीत घडते. मग राजा म्हणतो, हे गुरुदेव, माणसाचा नाश करणारी दुसरी सवय कोणती? तेव्हा साधू म्हणतो, मनुष्याचा नाश करणारी दुसरी सवय म्हणजे वासना. आपल्या मनात निर्माण होणाऱ्या वासनांपासून वासनेचा जन्म होतो. ज्याप्रमाणे वासनांना अंत नसतो त्याचप्रमाणे मनुष्य वासनेच्या जाळ्यात अडकत राहतो. आजपर्यंत झालेल्या सर्व युद्धांचे सर्वात मोठे कारण म्हणजे स्त्री मिळवण्याच्या हव्यासापोटी काही महाराजांनी अनेक युद्ध केले. रावण हा अतिशय बुद्धिमान माणूस होता, पण माता सीतेच्या सौंदर्याने प्रभावित होऊन त्याने स्वतःचा नाश केला. त्याच्या मृत्यूचे कारण एक स्त्री होती. या जगाला शिकवण्यासाठी स्त्रीचा जन्म झालाय, पण हल्ली लोकांना याला आपल्या वासनेचे स्वरूप बनवले आहे. ते स्त्रियांना आपले मनोरंजन समजू लागले आहेत आणि जेव्हा त्यांना त्यांचे मनोरंजन मिळत नाही तेव्हा ते वेडे होतात आणि ते काय करतात हे कळत नाही. म्हणूनच वासनेपासून शक्य तितके दूर राहिले पाहिजे.
मग साधू म्हणतात की हे राजन, मनुष्याचा नाश करणारी तिसरी सवय म्हणजे क्रोध. कारण जेव्हा मनुष्याची वासना पूर्ण होत नाही तेव्हा त्याच्यामध्ये क्रोध उत्पन्न होतो आणि जेव्हा मनुष्य क्रोधित आणि होतो तेव्हा त्याचे नियंत्रण राहत नाही आणि मग तो रागाच्या अनेक चुकीचे निर्णय घेतो. रागाच्या घरात सॉरी रागाच्या भरात माणूस इतरांना वाईट बोलतो, शिव्याही देतो आणि राग शांत झाल्यावर त्याला आपल्या चुका कळतात, पण तोपर्यंत सर्व काही उद्ध्वस्त झालेले असते. रागामुळे माणसाने केलेली अनेक कामे बिघडतात. जेव्हा माणसाच्या आत राग जन्माला आला की तो आतून खूप कमकुवत होतो आणि कमकुवत माणूस आयुष्याचा काहीही करू शकत नाही, त्याला कधीच यश मिळत नाही. मग राजा साधूला पुन्हा विचारतो, गुरुदेव, मनुष्याची चौथी सवय कोणती आहे ते देखील सांगा. मग तपस्वी म्हणतो की हे राजन, ही एक छोटी सवय आहे जी माणसाला उद्ध्वस्त करते. लालचीपणा, लोभ. लोभात पडून आपण अनेकांचे वाईट करतो, हे वाईट आहे. तो हरतो कारण माणसाची एक इच्छा पूर्ण होताच त्याचा लोभही वाढतो आणि अनेक आकांक्षा त्याच्या मनात जन्म घेऊ लागतात. म्हणून आपण वेळीच आपला लोभ सोडून द्या आणि त्याच्या फंद्यात पडू नका, तर आपण नक्कीच यशस्वी व्यक्ती बनू शकतो. मग शेवटी संन्यासी म्हणतो की हे राजा, जर माणसाने या चार सवयी सोडल्या तर त्याला जीवनात यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. संन्यासी होऊनही मी या सवयींमध्ये पडलो आणि स्वतःचा नाश करायला गेलो. म्हणूनच राजन, माणसाने या चार सवयींपासून नेहमी दूरच राहिले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हालाही समजले असेल की माणसाच्या कोणत्या चार सवयी आहेत ज्यामुळे माणसाचे आयुष्य पूर्णपणे बर्बाद होऊ शकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर का कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. आणि अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन उद्या भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.